सातारा जिल्ह्यातील 9 नगरपालिका आणि एका नगरपंचायतीसाठी निवडणुका होत असून सातारा नगरपालिकेमध्ये दोन्ही राजेंकडून नगराध्यक्ष पदासाठी रस्सीखेच सुरू आहे. 50 नगरसेवक पदावर दोन्ही राजेंचे मनोमिलन झालं असलं तरी नगराध्यक्ष पदाचा तिढा कायम असून तो भाजपच्या वरिष्ठांकडे पाठवण्यात आलेला आहे. या 50 जागांपैकी 22 जागा उदयनराजे आणि 22 जागा शिवेंद्रराजे आणि 6 जागा या मूळ भाजपला दिल्या जाणार असल्याचं बोललं जातंय. मात्र जर नगराध्यक्ष पदाचा तिढा सुटला नाही तर मात्र या दोन्ही राजेंनी एकमेकांच्या विरोधामध्ये नगरसेवक पदासाठी 50 जागांवर आपल्या कार्यकर्त्यांना उमेदवारी अर्ज भरायला लावलेले आहेत. त्यामुळे आज नेमकं काय होतंय हे पाहावं लागणार आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
सातारा जिल्ह्यातील 9 नगरपालिका आणि एका नगरपंचायतीची रणधुमाळी खरं तर सुरू झाली आहे. आज शेवटचा दिवस आहे अर्ज भरण्याचा आणि त्यामुळं मोठ्या संख्येनं आज अर्ज भरले जातील. खरं तर सातारा नगरपालिकेकडे जास्त लक्ष आहे जिल्ह्याचं, कारण या ठिकाणी दोन्ही राजे खासदार उदयनराजे भोसले आणि शिवेंद्रराजे भोसले हे एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत. या ठिकाणी खरं तर मनोमिलन झालंय अशा पद्धतीची चर्चा आहे, मात्र ती चर्चाच आहे, कारण या ठिकाणी जे काही फॉर्म्युला आहे 50 जागांसाठीचा जो काही फॉर्म्युला आहे त्याच्यामध्ये 22-22 जागांवर त्यांच्या दोघांमध्ये एकमत झाल्याचं आणि त्याचबरोबर 6 जागा या भाजपला दिल्याचं सांगितलं जात आहे. मात्र असं असलं तरी दोघांकडूनही 50-50 उमेदवारांचे म्हणजे दोन्ही बाजूंनी एकमेकांच्या विरोधात नगरसेवक पदासाठीचे उमेदवार दिले गेलेले आहेत आणि त्याचबरोबर जो नगराध्यक्ष पदाचा तिढा आहे तो अजूनही सुटलेला नाहीये. अखेर अनेक बैठका झालेल्या आहेत, काल रात्रीपर्यंत उशिरापर्यंत ह्या बैठका सुरू होत्या, मात्र अद्याप त्यावर तोडगा निघालेला नाहीये. यामुळं उदयनराजे भोसले सुद्धा आग्रही आहेत नगराध्यक्षपद आपल्याकडे घेण्यासाठी, त्याचबरोबर शिवेंद्रराजे सुद्धा आग्रही आहेत. त्यामुळे हा तिढा शेवट आता वरिष्ठ पातळीवर गेलेला आहे. वरिष्ठ पातळीवरून आता नाव त्याचं फायनल होईल आणि त्यानंतर या ठिकाणी त्याच्यावर शिक्कामोर्तब होऊ शकतो. पण वरून जरी नाव नगराध्यक्ष पदासाठी फायनल झालं तरी त्याच्यात सुद्धा जर विरोध होऊ शकतो, एकमेकांचं त्याच्यावरून सुद्धा जर उमेदवार दिलेला एकमेकांना आवडलं नाही तर ते विरोध होऊ शकतो आणि त्यामुळं कुठेतरी या गोष्टीचा या मनोमिलनावर परिणाम होऊ शकतो. नगराध्यक्ष पद हे कोणाकडे जात आहे हे महत्वाचं असलं तरी या दोघांमध्ये या नगराध्यक्ष पदाच्या एकूण याच्यावरून तिढा कायम आहे. काय होतंय नेमकं, नगराध्यक्ष पद हे शिवेंद्रराजे गटाकडे जातंय का उदयनराजे गटाकडे जातंय हे पाहावं लागणार आहे. तुषार तपासे, झी मीडिया, सातारा.